पुणे मेट्रो रेल्वे प्रकल्पाच्या टप्पा दोन अंतर्गत एक वनाज ते चांदणी चौक मार्गिका दोन अ आणि दोन, रामवाडी ते वाघोली विठ्ठलवाडी मार्गिका दोन ब या दोन कामांना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील केंद्रीय मंत्रिमंडळाने आज मान्यता दिल्याबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्रीय मंत्रिमंडळातील सदस्यांचे आभार मानले आहेत. केंद्रीय मंत्रिमंडळाचा हा निर्णय पुण्याची वाहतूक कोंडी सोडवण्यात, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुधारण्यात, पुणे व परिसराच्या आर्थिक, औद्योगिक, व्यापारी, शैक्षणिक विकासात महत्त्वाची भूमिका बजावेल असा विश्वासही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हे त्यांच्या कार्यालयातील प्रोजेक्ट मॉनिटरिंग युनिटच्या पीएमयूच्या माध्यमातून पुण्यातील विकास प्रकल्पासंदर्भात सातत्याने बैठका, आढावा घेऊन पुणे मेट्रोच्या विस्तारित कामांना मंजुरी मिळावी म्हणून प्रयत्नशील होते. त्यांच्या प्रयत्नांना आज यश आले आहे. पुणे मेट्रो रेल्वे प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात वनाज ते रामवाडी मार्गिकेचे काम हाती घेण्यात आले आहे. आज मंजुरी मिळालेल्या दुसऱ्या टप्प्यात वनाज ते चांदणी चौक मार्गिका दोन अ आणि रामवाडी ते वाघोली विठ्ठलवाडी मार्गिका दोन ब ही दोन कामे मार्गी कर मार्गी पूर्ण करण्यात येणार आहेत. या दोनही मार्गिका उन्नत आणि बारा पॉईंट पंचाहत्तर किलोमीटर लांबीच्या आहेत. या मार्गिकांवर तेरा स्थानके असणार आहेत. या सेवेचा उपयोग प्रामुख्याने चांदणी चौक, बावधन, कोथरूड, खराडी, वाघोली उपनगरातील प्रवाशांना होणार आहे. पुण्यातील I T, व्यापारी, औद्योगिक विकासासाठीही हा प्रकल्प महत्त्वाचा ठरणार आहे. यासाठी तीन हजार सहाशे सव्वीस कोटी चोवीस लाख रुपये खर्च येणार असून येत्या चार वर्षात हा प्रकल्प पूर्ण होईल असं नियोजन आहे. उपमुख्यमंत्री तथा पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी पुणे शहर आणि जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासावर लक्ष केंद्रित केले आहे. त्यांच्या कार्यालयातील प्रोजेक्ट मॉनिटरिंग युनिटच्या पीएमयूच्या माध्यमातून ते संबंधित अधिकाऱ्यांच्या नियमित बैठका घेऊन प्रकल्पातील अडथळे दूर करण्याचा आणि कामांना गती देण्याचा सातत्याने प्रयत्न करत असतात. आजही त्यांनी पीएमयूची बैठक घेऊन पुण्यासह राज्यातील महत्त्वाच्या विकास कामांचा आढावा घेतलाय. पुण्यासह मंत्रालयातील सर्व संबंधित विभागांचे वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.